सुंदर अप्रतिम मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री मयूर अलंकार सराफ बाजार आणि गंगापूर रोड नाशिक ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा विल्लोळी येथे उभारण्यात आलेल्या सर्व सुविधांनी युक्त असलेल्या इंदोरवाला ई एन टी हॉस्पिटलचा शुभारंभ मोठ्या दिमाखात संपन्न झाला रविवारी तीस मार्च रोजी इंदोरवाला ई एन टी हॉस्पिटलचा शुभारंभ संपन्न झाला मान्यवरांच्या उपस्थितीत हॉस्पिटलचे दिमाखात उद्घाटन झाले या जा उद्घाटन सोहळ्याप्रसंगी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरू लेफ्टनंट जनरल डॉक्टर माधुरी कानेटकर यांची उपस्थिती होती त्याचबरोबर पद्मविभूषण आणि ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांची देखील खास उपस्थिती होती या दोनही मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला या प्रसंगी हॉस्पिटलचे प्रमुख आणि ज्येष्ठ काणनाग घसा तज्ज्ञ डॉक्टर शब्बीर इंदोरवाला डॉक्टर अबुझर इंदोरवाला डॉक्टर युसुफ पंजाब श्रीमती इंदोरवाला डॉक्टर श्रीनिवास शानबाग डॉक्टर गौरी महाजन ओमैया इंदोरवाला मोर्तुजा मोदी आदी उपस्थित होते देशात मेडिकल टुरिझमचं प्रमाण वाढत असून जगभरातील रुग्णांना रास्त दरात आरोग्य सुविधा उपलब्ध होत आहेत जागतिक दर्जाच्या सुविधा पुरवण्यापुरता मर्यादित न राहता आपल्या क्षेत्राचं जागतिक स्तरावर नेतृत्व करण्यासाठी सज्ज होण्याची आवश्यकता आहे नाक घसा शाखेतील वैद्यकीय उपचारासंदर्भात असे नेतृत्व करण्याची क्षमता इंदोरवाला एन टी हॉस्पिटलमध्ये आहे असे प्रतिपादन यावेळी पद्मविभूषण आणि ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांनी केले Believe me, when I will explain you how you will realize that I am really a victim of conspiracy. And if you know your conspirator, you can do something about it. But if your conspirator is cosmos, what do you do? I am a victim of cosmic uh, conspiracy. I'll tell you why. It is by multiple episodes that ultimately I got into medical branch. I had no intention to go into medicine. I was fully prepared myself for an engineering branch, but somehow I landed there. Having landed there and having passed my anatomy and physiology, and delegates who are present here, I think I'll start by saying, friends, Nashikites and dr valaz lend me your ear so i think it's a great honor for me to be here today just looking through it going through the hospital i spent some time and i'm amazed what four years could do the way they've transformed this landscape and i really compliment this cannot be just a chance of destiny but you are destined to bring this to nasik and you are really lucky this it's a state of the art facility and in this when i looked around i was thrilled with the potential we just saw a wonderful facility and we also heard an appraiser of that facility from none other than the uh, Honorable Vice Chancellor of uh, Maharashtra University of Health Sciences, who herself has a lot of experience about both the medical infrastructure and making it work, and for that matter, the larger development of uh, uh, medical facilities, medical support system uh, for the बेनिफिट ऑफ कॉमन पीपल ऑफ दिस कंट्रीड चिटकलेली असेल आणि त्याचं ऑपरेशन झालं तर यश मिळण्याची शक्यता नव्याण्णव टक्केपेक्षा जास्त आहे विच इज ए ह्यूज जंप अँड बिलीव्ह मी इवन टुडे सर रिलेंटलेसली अँड पॉझिटिव्हली थिंग्स अबाउट द फॅक्ट हाऊ टू गेट दॅट पॉईंट फाईव्ह पर्सेंट डाऊन 2.33% and he spent sleepless nights. When I say we, I mean Indorwala, sir, started this. We were fortunate enough, myself, Dr. Gauri Mahajan, Dr. Parul, Yusuf, sir, Modi, sir, we were fortunate enough. दरम्यान यावेळी डॉक्टर माधुरी कानेटकर डॉक्टर शब्बीर इंदोरवाला डॉक्टर अबुझर इंदोरवाला यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांसोबतच हॉस्पिटलच्या शुभारंभ प्रसंगी आमदार देवयानी फरांदे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम जिल्हाधिकारी जलश शर्मा आदींची देखील खास उपस्थिती होती पूर्वी अतिशय मर्यादित स्वरूपात असलेल्या कान नाक घसा विभागाची व्याप्ती आता वाढलेली आहे अनेक प्रकारच्या शस्त्रक्रिया पार पडत आहेत आज या शाखेत वेगवेगळे विभाग कार्यरत असून त्यासाठी निष्णांत तज्ज्ञांची आवश्यकता असेल असे तज्ज्ञ आणि रोबोटिक सर्जरी लेझर सर्जरी क्युसा सर्जरी सारखे आधुनिक तंत्रज्ञान हॉस्पिटलच्या माध्यमातून उपलब्ध करून देत असल्याची ग्वाही यावेळी डॉक्टर शब्बीर इंदोरवाला यांनी दिली दरम्यान या शुभारंभ सोहळ्याप्रसंगी आर्किटेक्ट बाकीर जफर सी एफ ओ मृतुजा मोदी चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर डॉक्टर युसुफ पंजाब आदींचा देखील सन्मान करण्यात आला कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर चंद्रकांत संकलेच्या यांनी केले आभार डॉक्टर युसुफ पंजाब यांनी मानले संजय परमार नाशिक न्यूज नाशिक